नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्यांची झोप सकाळी 3 ते 5च्या दरम्यान लघवीसाठी उघडते त्यामागचं रहस्य ऐकून तुम्ही चकित व्हाल. मित्रांनो, जर तुमची ही झोप रात्री 3 ते 5 दरम्यान उघडत असेल आणि तुम्हाला या वेळेत लघवी लागते, बाथरूमला जावे लागते, तर हे कारण तुम्हाला नक्कीच समजून घ्यायला हवे. यात काही रहस्य आहे जे जाणून तुम्ही थक्क व्हाल. नेमकं काय अर्थ असतो या गोष्टीचा? आपण दररोज सकाळी 3 ते 5 दरम्यान उठतो, बाथरूमला जातो, तर काय ही कोणती तरी आजाराची लक्षणं असू शकतात की अजून काही कारण असतं? जर तुमची झोप रोज किंवा अधूनमधून सकाळी 3 ते 4 या वेळेत उघडते तर यामागचा अर्थ जाणून घेणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ किंवा माहिती नक्की वाचा, बघा. कदाचित तुम्ही एखादी चूक करत असाल आणि ती चूक सुधारल्यावर तुमच्या आयुष्यातील त्रास, अडचणी दूर होऊ शकतात. आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की अनेकदा रात्री झोपताना आपण खूप दमलेलो असतो किंवा नाही, पण झोप लागल्यानंतर अचानक सकाळी 3 नंतर झोप उघडते. कधी भयानक स्वप्नामुळे, कधी कारणांशिवाय. काही लोकांचं असं ठरलेलं असतं की दरवेळी रात्री 3 ते 5 या वेळेतच बाथरूम लागते आणि इतर वेळी नाही असं होतं. यावर चर्चा करताना आपण हे समजून घेऊया की काही लोक लवकर झोपतात, त्यामुळे त्यांची झोप 11 ते 1 दरम्यान उघडते. काही वेळा 1 ते 2 दरम्यान. जर तुमची झोप 12 ते 2 दरम्यान उघडते तर घाबरण्याचं काही कारण नाही. अशा वेळी तुम्ही थोडंसं पाणी प्या, देवाचं नाव घ्या आणि परत झोपा. यात काही अडचण नाही. पण जर झोप 3 नंतर म्हणजेच 3 ते 5 या ब्रह्ममुहूर्त काळात उघडते तर याचा अर्थ मात्र थोडा वेगळा होतो. यावेळी झोप उघडणे ही कोणत्या तरी विशेष गोष्टीची जाणीव असू शकते. काही वेळा आरोग्याशी संबंधित तर काही वेळा आध्यात्मिक. जर तुमचं आरोग्य ठीक नसेल, एखाद्या आजारामुळे झोप उघडत असेल तर ते समजण्यासारखं आहे. पण अनेकदा असं काही नसतानाही झोप उघडते. या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. ही एक अत्यंत पवित्र वेळ असते. यावेळी आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा, दिव्य शक्तींचे अस्तित्व असतं. त्या आपल्याला दिसत नाहीत पण जाणवतात. कधी कधी आपण हे सगळं दुर्लक्ष करतो आणि विचार करतो की फक्त लघवी लागली म्हणून उठलो, पण नेमकं यावेळी तुमची झोप उघडणे हे एक संकेत असतो आणि तो नक्कीच वाईट नसतो. जर यावेळी उठताना तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडलं असेल किंवा भीती वाटली असेल तरीसुद्धा ते काही फारच घाबरण्यासारखं नसतं. थंड पाणी प्या, देवाचं नाव घ्या आणि परत झोपा. हे सगळं कोणासाठी लाजवण्यासारखं नाही ना लहान मुलांसाठी ना मोठ्यांसाठी, ही माहिती सगळ्यांसाठी आहे. मित्रांनो, जेव्हा तुमची झोप रात्री 3 ते 5 या वेळेत उघडते तेव्हा उठताच थोडं पाणी प्या. पाणी पिल्यावर देवाचं नाव घ्या आणि शांतपणे पुन्हा झोपा. यामुळे तुम्हाला पुन्हा भयभीत स्वप्न येणार नाही. पण जर तुम्ही असं केलं नाही तर शक्य आहे की तेच भयानक स्वप्न पुन्हा दिसेल आणि पुन्हा तुमची झोप उघडेल. म्हणून जेव्हा केव्हा तुमची झोप सकाळी 3 ते 5 दरम्यान उघडते तेव्हा तेव्हा घाबरू नका. देवाचं नामस्मरण करा आणि पुन्हा झोपा. पण जर यावेळी झोप उघडल्यावर तुम्हाला मनापासून आनंद वाटत असेल, खूप समाधान वाटत असेल तर समजून घ्या की ही झोप तुमचे शरीर नाही तर एखाद्या दिव्य शक्तीमुळे उघडली आहे. तुमच्या भोवती काहीतरी चांगली ऊर्जा आहे जी तुम्हाला जागे करत आहे. अशा वेळी पुन्हा पुन्हा झोपायचं नाही. उठून आंघोळ करून देवपूजा सुरू करा, कारण अशी आनंददायक भावना म्हणजे भगवंताची उपस्थिती किंवा एखाद्या चांगल्या दिव्य शक्तीचा संकेत असतो. जर झोप 3 ते 5 या वेळेत उघडली आणि तुमची पुन्हा झोप लागत नसेल तर त्यामागे तणाव, चिंता किंवा मानसिक अस्वस्थता हे एक कारण असू शकतं. काहीतरी सतत डोक्यात चालू असतं जे तुम्हाला झोपू देत नाही. अशावेळी शांतपणे विचार करा आणि गरज असेल तर सल्ला घ्या. पण जर झोप लागली तर ते चांगलं लक्षण आहे. झोप लागते म्हणजे शरीर आणि मन विश्रांतीस तयार आहे. तरीही नियम असं सांगतो की ब्रह्ममुहूर्तात झोप उघडली तर उठून सत्कर्म करावं, म्हणजे प्रार्थना, ध्यान, वाचन वगैरे. आता आपण सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे येतो. जर तुमची झोप रोज किंवा अधूनमधून सकाळी 3 ते 5 या वेळेत उघडते आणि त्या वेळेत तुम्हाला नेहमी बाथरूम लागतो, लघवी लागते तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. जर हा प्रकार अधूनमधून होत असेल तर काही काळजी नाही. पण जर दररोज असं होत असेल की केवळ 3 ते 5 या वेळेतच तुम्ही उठता आणि लघवीला जाता तर तुमच्या शरीरात काही समस्या असू शकते. हे एखाद्या आजाराचे लक्षण असू शकतं. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य ठरेल. जर तुम्ही रात्रभर जास्त पाणी पित असाल, झोपताना पाणी पित असाल तर यामुळेही बाथरूमची वेळ ठरलेली असू शकते. म्हणून झोपण्याच्या आधीच पाणी प्या, पण झोपताना लगेच पाणी पिऊ नका. जर सकाळी 3 ते 5 च्या वेळेत उठल्यावर केवळ बाथरूमसाठी उठावंच लागत असेल आणि हा प्रकार सतत चालू असेल तर याकडे गांभीर्याने पहा.
असं रोज घडणं ही काही नॉर्मल गोष्ट नाही. हे शरीर काहीतरी संकेत देतंय असं समजा. या गोष्टी केवळ वयस्कर लोकांसाठी नाही तर सर्व वयोगटातील लोकांसाठी आहे. कधी कधी काही औषध घेतल्यामुळे रात्री बाथरूमसाठी उठावं लागतं. म्हणूनच जर तुम्ही दररोज सकाळी 3 ते 5 दरम्यान उठता, बाथरूमला जाता तर या सवयीकडे गांभीर्याने बघा. ही सवय नॉर्मल वाटत असली तरी शरीरात काहीतरी अडचण आहे का हे तपासून पाहणं आवश्यक आहे. जर रात्रभर वारंवार बाथरूमला जावं लागत असेल तर हेही कोणत्या तरी गंभीर रोगाचे लक्षण असू शकतं. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करता वैद्यकीय तपासणी करून घ्या. अखेर जर झोप उघडते आणि बाथरूमची गरज वाटते तर बाथरूमला जा, पण परत झोपण्याऐवजी जागे राहण्याचा प्रयत्न करा. विशेषतः जर तुमचं मन प्रसन्न असेल, समाधान वाटत असेल. धन्यवाद.